अहो सावकार राम राम म्हणलं, राम राम हो सावकार. आलो म्हणलं तिकडे पोरीच्या घरून जाऊन म्हणलं हो. हा दिवस पक्का केला आहे तर आपल्याला म्हणलं परवाच्या दिवशी निघायला लागतं म्हणलं इकडून. हो पोरगी पाले हो. अरे वा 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 चिंदाजी, मानलं बा चिंदाजीले आखरी म्हणलं दिवस घेऊन आला म्हणलं चिंदाजी. बढिया बढिया, चला परवाच्या दिवशी जायचं आहे ना त्याला मग आता परवा दिवशी मस्त पोरगी पाहिलो आपण. आणि हो चिंदाजी एक गोष्ट लक्षात ठेव म्हणलं, जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत तोही नोकरी पक्की नाही म्हणलं हो. हा हे कार्य तुले पार पाडाच लागते. अरे हो ना सावकार, मला माहित नाही का, मला हे माहित नाही का म्हणलं तुमच्या इकडे राजा मी आत्ताच काम करतो का, जमाना झाला मला तुमच्या इकडे काम करायला, मला माहित आहे ना तुम्ही जे शब्द दिला ते शब्द म्हणलं काळ्या दगडावरची रेख आहे, आपल्याला माहित आहे निकाल. अहो तुम्ही टेन्शनच नका घेऊ ना हो, हे soyarik झाली म्हणजेच झाली म्हणलं, कारण ते लोक आपल्याला जवळचे आहे है ना. आणि त्याला राजा तुम्ही सांगा तुमचा आहे का सोयरा भेटते का, त्याला म्हणलं तुमचा आहे का सोयरा भेटते का?
म्हणलं नाही हो चिंदाजी भाऊजी, पोरगी पाहिले कशी आहे म्हणलं, पोरगी म्हणलं पाहिले चांगली आहे ना, म्हणजे कामात कशी आहे बा, घर कामात कशी आहे, आता कसं आहे तुमच्या जवळची आहे का नाही, तर म्हणलं तुम्हालाच घ्या बा आता विचारून. पोरगी गिरगी म्हणलं म्हणजे आपल्या खानदानाला शोभेल अशी आहे ना.
वहिनी तुम्ही बिंदासच राहता. हा मी म्हणतो ना तुमच्या मनासारखंच काम झालं म्हणलं, तुम्हाला जशी पोरगी पाहिजे होती ना हे बिलकुल तशीच आहे म्हटलं. हा गायच आहे ना बाबा, गायच आहे, खालची मान वर नाही करत म्हणलं, खालची मान वर नाही करत.
अरे वा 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 चिंदाजी भाऊजी, मस्त काम केलं म्हणलं तुम्ही. हा फक्त कसं आहे ना आपल्या घराण्याला शोभली पाहिजे म्हणलं पोरगी. हा
बरं चिंदाजी मी काय म्हणतो, त्याला म्हणलं काही देण्या घेण्याचं बोलला का नाही म्हणलं तू, कारण कसं आहे की आपण झालो सावकार आणि सावकारांना जर हुंडा घेतला नाही तर आमच्या बिरादरीतनी आमची नाक कापल्या जाते म्हणलं, आहे की नाही. तर त्याला जरा देण्या घेण्याचं म्हणलं तेवढं सांगून देतो. सावकार हे पा मजाक नाही मी सांगतो ना, त्याची म्हणलं खाले सोय नाही आहे, त्याची खाले सोय नाही आहे, त्याच्यापाशी म्हणलं फक्त पोरगी आहे. हा तुम्हाला पोरगी पाहिजे असेल तर सांगा म्हणे, नाही तर म्हणे आम्हाला पोरीचं लग्न करायचं नाही म्हणे. तर मी म्हणलं तुम्ही बिंदास राहा म्हणलं, त्या सावकाराला म्हणलं पैसा पैशाच काम नाही म्हणलं, त्याला फक्त चांगले माणसं पाहिजे म्हणलं. आता कसं आहे इकडे आपल्याला एक तर पोरगी पाहा लागन, नाही तर मग हुंडा पाहा लागन, आणि हुंडा जर पाहिला तर या वर्षात तर आपल्या गण्याचं लग्न म्हणलं काही शक्य नाही आहे. ठीक आहे ना बा, त्या देण्या घेण्याचं जाऊ दे म्हणलं तिकडं, पहिले तर परवाच्या दिवसाची तयारी कर म्हणलं तिकडं जायची. राम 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 म्हणलं पाहुणे बा, हा यायला काही तकलीफ तर नाही झाली ना? घर गिर म्हणलं सापडला का बरोबर? नाही नाही तकलीफ कायची म्हणा, तकलीफ कायची, आपल्या घरचीच गाडी आहे ना, हा? आपल्याला का बस नाही लागते का हो तकलीफ घ्यायला? आणि घर गिर सापडलं बरोबर? हो ते मॅप लावला होता ना गुगल मॅप, त्याच्यानं मग सापडून गेलं बरोबर घर.
शम्माले गुगल मॅपवर घर करायच्या बापान दाखवलं होतं का, कसं अडाण टप्पू व्हायची.
तर मी म्हणलं दोन्ही पार्टीची ओळख करून देतो, म्हणजे कसं आहे की समजा तुम्हाला मग बोलायला सहभागी होईल आहे की नाही. तर हे म्हणलं आमचे बबन मामा आहेत, आमचे बबन मामा म्हणजे मग आईचा चुलत भाऊ. आता आमच्या मामाचा स्वभाव म्हणजे एकदम गायच ना हो, एकदम गायच म्हणलं, पुऱ्या येटा येत नाही म्हणलं आमच्या या मामासारखा माणूस नाहीये. हो ना, कोणाशी भांडण नाही तंडण नाही, म्हणजे असे चांगले माणसं आहे म्हणलं, त्याला म्हणजे भांडण तंडण काही पटत नाही है ना, चांगल्या विचाराचे माणसं आहे म्हणलं, मस्त वारकरी माणसं आहेत ते. <laughs> आता काय म्हणा तेवढं चांगलं रास लागते है ना आपल्याला, म्हणलं येट्यात राहा लागते तर जरा माणूस किती राहा लागते आपल्याला है ना, तेवढं समजते ना आपल्याला. आणि हे म्हणलं आमच्या मामी होत म्हणलं हो, यायचा स्वभाव म्हणजे लयच मयाळू, लयच मयाळू ना.
<laughs> <laughs> आता काय करू बाई, आमचा भासा ना लयच तारीफ करते म्हणलं, आमची लयच तारीफ करते बाबा.
आणि हे आमचे सावकार आहेत म्हणलं, ते त्याची बायको होय आणि ते त्याचं पोरग होय. हा तर ते होय म्हणलं पोरग लग्नाचं. हो पोरग म्हणलं चांगलं शिकून सवरून आहे. हा आणि त्याचं शिक्षण म्हणलं बीटेक केलं म्हणलं त्यानं. हो तर म्हणलं शिक्षण वगैरे चांगलं झालेलं आहे पोराचं. आणि मजाक नाही म्हणलं मामा, तुमच्या पोरीचा आणि आमच्या सावकाराच्या पोराचा म्हणलं असा खतरनाक जोड बसते ना राजा. हे बा मी तर म्हणतो लोकांनी गोष्टीच करत राहतील की बा एवढा चांगला जोड बा बसलाच कसा बा.
हो ना, आता आमचं तेच म्हणणं आहे का नाही, आमचं तेच म्हणणं आहे. फक्त आमच्या पाशी म्हणलं देणं घेण्याला काही नाही म्हटलं. हो आमच्या पाशी फक्त पोरगी आहे बाबा. पा तुम्हाला जर पडत असेल तर मग आम्ही पोरीला बोलावतो.
आता कसं आहे, मी आहे सावकार माणूस, मला काही म्हणलं पैशाची कमी नाही आहे. आणि देण्या घेण्याचं काय करता, एवढ्या पैशाचं मी करू काय म्हणलं, आम्हाला देण्या घेण्याची काही गरज नाही, तुम्ही पोरगी बोलावून घ्या.
अ निकू मा येवा बाई इकडं. हा, देव बाई निकू चहा दे पाहुण्याले. त्या हा
तहा पोरगी तहा काऊन म्हणते म्हणा, तो तरी आहे का म्हणा पोरगी हिची? बर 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 बस बाई खाली बस. चला चिंदाजीराव आता भांड उघडं पडणार आहे. हा बाई काय नाव म्हणलं तोया, नाव काय तोया, शिक्षण बी किती झालं ते सांग म्हणलं.
आता माय नाव तर माय नाव म्हणलं नितू आहे म्हणलं, नीती. हा तर तर मले निकिता म्हणतेत आणि माया थित्तन म्हणलं बालाबी पाहता म्हणलं मी.
मायाची खटखटलं का चिंदाजी, पोरगी तर तोतरी आहे बे, तोतरी आहे का पोरगी? अरे बाप रे बाप, फसवलं का तो चिंदाजी, फसवलं रे फसवलं म्हणलं तो. अहो सावकार कल्ला जरा कमी करा म्हटलं. आपला शिक्का खोटा आहे ना राजा, आपल्या गण्याला म्हणलं ऐकू येते का? हा आपल्या गण्याला ऐकू येते का? त्याला सांगायचंच नाही ना पोरगी तोतरी आहे म्हणून, त्याला ऐकू येत नाही आणि हिला बोलता येत नाही. याच्यापेक्षा एक नंबर जोडा कोणाचा होते मला सांगा तुम्ही. हे पा गड्या बबन मामा, तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट स्पष्ट सांगतो म्हणलं मी, तुमची पोरगी तोतरी आहे आणि सावकाराचा पोरगा म्हणलं बैरा आहे, याच्यापेक्षा चांगला जोड कुठं होणे नाही. तुम्ही लग्न होकार द्या आणि हे लग्नाला होकार देतात. बरं मग ठीक आहे ना बा, चालते ना बा, कारण या तोत्रेपणा बाई मला आमच्या पोरीला ब्रेक लागले होते ना, आमच्या पोरीला म्हणलं ब्रेक लागले होते, तुमचं पोरग बाहेर आहे ना, ठीक आहे मग आम्ही सांभाळून घेऊ, आमची पोरगी तोत्री आहे तुम्ही सांभाळून घ्या. हा चला आता मग बबन मामा पाच ग्रॅमची अंगठी तुम्ही पोराला द्या, शाल मुंदे हे बबन मामा करतील आणि लग्नाचा जेवढा खर्च आहे तर ते नवऱ्या मुलावाले पाहून घेतील. तुम्हाला मान्य आहे का दोघांनी बी? हो हो आपल्याला मान्य आहे. <laughs> तर मंडळी यायच्या तर लग्नाचा चांगला बुत्ता जमला म्हणलं. हो आता तुम्ही तुमचा चांगला बुत्ता बसून घ्या. आणि हो व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक करायला विसरू नका म्हणलं, आणि तेवढं ते सबस्क्राईबचं बटन बी दाबून द्या राजो. तर चला मग भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओ नवीन कॉमेडी घेऊन.